गेल्या चोवीस तासापासून नांदेड शहरासह संपूर्ण जिल्ह्यात मुसळधार पावसाने जोर धरलेला आहे. या संततधार पावसामुळे शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प आज पंच्याण्णव टक्के क्षमतेने भरला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. या पार्श्वभूमीवर धरणातील पाण्याचा विसर्ग सुरळीत करण्यासाठी आज रोजी सायंकाळी साडेपाच वाजता विष्णुपुरी बंधाऱ्याचा एक दरवाजा उघडण्यात आला आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांनी गोदावरी नदीच्या जवळ जाणे टाळावे, तसेच मालमत्ता, पशुधन, वीटभट्टीसारखे साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.